नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सध्या दिल्लीमध्ये एक महत्वाची बैठक चालू आहे, रायसिना डायलॉग्स. ह्याची एक परंपरा आहे की दरवर्षी साधारणपणे मार्च महिन्यामध्ये इथे ही परिषद भरत असते. तिच्यामध्ये देशोदेशीचे अतिशय वरिष्ठ पातळीवरचे अधिकारी, नेते, मंत्री, कधी कधी राष्ट्रप्रमुख, तिथले विचारवंत, पत्रकार ही मंडळी इथे येत असतात. आणि रायसिना डायलॉग्स इथे त्यांच्यापैकी काही जणांची भाषणं होतात, चर्चा होते इथे. त्या निमित्ताने हे लोक आलेले असतात. ते इथल्या स्थानिक वृत्तपत्रांना आपल्या मुलाखतीही देत असतात, आपापली भूमिका मांडत असतात. रायसिना डायलॉग्स हा एक असा व्यासपीठ तयार केलं गेलेलं आहे की भारताचं परराष्ट्र धोरण काय आहे हे अधिक विस्तृतरित्या जाहीरपणे विशद करण्यासाठी म्हणून याचा वापर आज भारत सरकार करताना दिसतं. तिथे येणारे जे काही इंडिपेंडंट पत्रकार आहेत भारतामधले आणि भारताबाहेरचे सुद्धा, या सर्वांची जी एक वैचारिक देवाणघेवाण होते त्याच्यामधून अनेकांचे अनुभव जे असतात ते अतिशय संपन्न होऊन जातात. रायसिना डायलॉगमध्ये यावर्षी पोलंडचे उपपरराष्ट्र मंत्री व्लादिस्लाव बार्टोझेविस्की, नाव जरासं कठीण आहे, एकदाच घेणार आहे, परत भाषणामध्ये घेणार नाही नाव, कारण खूप प्रयासाने लक्षात ठेवायचा प्रयत्न केला. तर या महाशयांनी हे भारतामध्ये आले आणि त्यांनी न्यूज 18 या चॅनेलला एक मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की जर का तुमचे पंतप्रधान, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्यांनी पुतीन ह्यांना योग्य सल्ला दिला नसता तर युक्रेन युद्धामध्ये रशिया अणुहल्ल्यापर्यंत गेला असता, पुतीनची मजल अणुहल्ल्यापर्यंत गेली असती. पण तुमच्या पंतप्रधानांनी हे भान ठेवलं आणि त्यांनी वास्तवाचं भान हे पुतीन यांना करून दिलं. त्याची फलश्रुती म्हणून आज युक्रेन युद्धाची व्याप्ती ही अणुयुद्धापर्यंत गेली नाही आणि ह्याचं सगळं श्रेय आम्ही मोदींना देतो. आम्ही उपकृत आहोत, आम्ही वी आर थँकफुल, आम्ही उपकृत आहोत, वी आर ओब्लाइज की पंतप्रधान मोदींनी अशा प्रकारे पुतीन यांना थांबवून दाखवलं. ही जी भरभरून केलेली प्रशंसा आहे आणि मोदींच्या कामगिरीला दिलेली यशाची जी पावती आहे ही पावती महत्वाची आहे मित्रांनो. आणि ती का महत्वाची आहे ह्याच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ मी करते आहे. आपल्याकडे एक परंपरा आहे की इथले जे डावे लिबरल सगळे पत्रकार, विचारवंत आणि राजकारणी आहेत त्या सगळ्यांना एक फार मोठी हौस आहे की मोदींची धोरणं कशी चुकतात हे अहमहमिकेने आपल्याला सांगण्याची त्यांच्यामध्ये स्पर्धा असते. मोदी चुकले हे दाखवण्यासाठी ते वेगवेगळ्या प्रकारच्या थापा सुद्धा आपल्याला मारत असतात आणि मग त्या थापा ज्या आहेत त्या काही काळ चालवायच्या, त्याच्यानंतर सत्य बाहेर आलं की ही मंडळी गडप होतात कुठेतरी पडद्याआड, नवीन कुठलं तरी एक खोटं भांड घेऊन पुढे येतात आणि पुन्हा एकदा असंच नाटक माध्यमांमधून रंगवत असतात. ह्याची आता सवय झालेली आहे लोकांना. 2002 साली की थोडंसं आधी मोदी ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले गुजरातचे तेव्हापासून ही मंडळी त्यांच्यावरती तुटून पडताना आपण बघितलेली आहे आणि कुठूनही या माणसाला माध्यमांमधून न्याय मिळू नये ह्याची व्यवस्था ही मंडळी सतत करताना दिसत असतात. आणि मोदींचं परराष्ट्र धोरण जे आहे ते त्यांच्या कचाट्यातून आजही सुटलेलं नाहीये. त्याचं कारण स्पष्ट आहे, त्यांना जसं परराष्ट्र धोरण चालावं असं वाटतं तसं मोदी चालवत नाही. आणि ह्यांना वाटतं म्हणजे काय, ह्यांच्या अंगावरती पैसा फेकणारे जे लोक आहेत ते आता अगदी उघड झालेलं आहे की काय ती USAID संघटना आहे, नॅशनल एन्डाउमेंट फॉर डेमोक्रेसी आहे, हे सगळेजण खिरापती वाटतात. ती खिरापत जॉर्ज सोरोस म्हणा किंवा अशा लोकांच्या पदरामध्ये जाते. मग सोरोसचे खिसे गब्बर गरम झाले की मग त्याच्यामधला एक एक हिस्सा इथे खिरापतीसारखा वाटला जातो. ह्याच्यात त्याला आपला जो इस्लाम धर्म आहे ना त्याला खैरात असं नाव आहे. खैरात म्हणजे काय, तर उधळण करा तुमच्याकडे ज्या एक चांगला कॉन्सेप्ट आहे त्यांच्याकडे, तिथले जे श्रीमंत आहेत आणि गरीब आहेत दोघांनाही सण साजरा करता यावा, दोघांच्याही आयुष्यामध्ये आनंद असावा म्हणून श्रीमंतांनी गरिबांना मदत करावी त्या दिवशी, सणाच्या दिवशी, की जेणेकरून सर्वांच्या घरामध्ये अन्न असेल खायला आणि आनंद असू शकेल. अशा दृष्टिकोनामधून जे दान दिलं जातं त्याला खैरात म्हटलं जातं. तर यांच्यासाठी ती खिरापत आहे का खैरात आहे मला माहिती नाही, पण अशा प्रकारे पैसे गब्बर आपल्या खिशामध्ये झाले की मोदींवरती टीका करायला हे मोकळे असतात. आणि ह्या टीकेमधली सर्वात मोठी टीका तुम्हाला आठवत असेल, मला वाटतं असंच एका ह्याच्यामध्ये उल्लेख आलेला होता की भारताने युक्रेन युद्धामध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न केला, शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि मोदींची शिष्टाई जी आहे ती पुतीननी जशी ऐकली तशी झेलेन्स्की यांनी सुद्धा ऐकून घेतलेली होती. याची किती टर उडवली गेली होती आठवते तुम्हाला?
आणि ती केवळ भारतामध्ये नाही उडवली गेली, कारण ह्यांचे भाईबंद तिकडे परदेशात बसलेले आहेत, तिथल्या पत्रकारांनी सुद्धा असेच प्रश्न जयशंकर यांना देखील विचारले होते. जयशंकर यांनी त्यावेळेला मोघम उत्तर दिलं, कारण काही गोष्टी ज्या आहेत त्या अध्यारूढ ठेवायच्या असतात, त्या स्पष्टपणे बोलायच्या नसतात. ती बंधनं पाळून जयशंकर यांनी त्याचे तपशील कधी उघड केलेले नव्हते. परंतु अशा प्रकारचा जो एक संवाद आहे तो संवाद भारत सरकार हा संपूर्ण माध्यमांच्या ग्लेअर मधून, प्रकाश झोतापासून दूर राहून मागील दाराने चालवत होता, हे सत्य आहे. आणि हे सत्य जे आहे त्याच्यात मोदींना काही प्रमाणामध्ये यश सुद्धा येत होतं. ह्याची पोच पावती जी आहे ती पोच पावती देणार कशी? कारण ते झालं तर मोदींना मुळात परराष्ट्र धोरण समजतं हे मान्य करावं लागेल. तुम्हाला मला तर अगदी सरळ आठवतंय की त्या एक कोण स्त्री पत्रकार होत्या आणि त्यांनी भाजपचे त्यावेळचे जे समर्थक, 14च्या आसपासची गोष्ट आहे, म्हणजे अगदी नुकतेच म्हणजे सत्तेवर आले सुद्धा नव्हते मला वाटतं, त्यावेळेला त्यांनी विचारलं की कठीण आहे, गुजरातचं मुख्यमंत्री असणं वेगळी गोष्ट आहे आणि भारताचा पंतप्रधान म्हणून कारभार हाकणं ह्याच्यामध्ये महदंतर आहे, परराष्ट्र धोरणाचे केवढं मोठी जबाबदारी आहे, हे खरंच मोदींना पेलेल असं तुम्हाला वाटतं का, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. म्हणजे काय येडं आणि ह्याला कसले तुम्ही पंतप्रधान म्हणून प्रोजेक्ट करताय, आणि हे सगळं भारताची सगळी सूत्र या माणसाच्या हातात म्हणजे भारताचा सत्यानाश, अशा पद्धतीने सगळं रंगवलं जात होतं, चित्र रंगवलं जात होतं. ते तर ते तेव्हापासूनच चालू आहे. पण ह्या ज्या काही चुटपुटच्या बातम्या जेव्हा पेपरमध्ये आल्या होत्या की मोदींनी असे प्रयत्न केले युक्रेन युद्धासाठी, त्याची टर उडवली गेली, त्याची स्पेसिफिक टर उडवली गेलेली होती. तुम्हाला आठवत असेल की ह्यांचं कोण ऐकणार आहे, हे बसलेले आहेत इथे, तुम्ही तर रशियाकडून तेल घेताय आणि युक्रेनच्या पाठीमध्ये तुम्ही सुरा खुपसलात, आता युक्रेन तुमचं काय ऐकणार, अशा सूर लावला जात होता. पण त्याही काळामध्ये सदसद विवेक बुद्धी शाबूत असलेलं जग होतं आणि जगामध्ये काही नेते होते, याची पोच पावती या व्लादिस्लाव बार्टोस्व्हिस्की यांनी आता खुद्द नवी दिल्लीमध्ये येऊन, भारताच्या राजधानीत येऊन त्याची कबुली दिलेली आहे की मोदी नसते आणि मोदींनी जर का पुतीनना सांगितलं नसतं की अशा प्रकारे अणुयुद्धापर्यंत हे युद्ध जे आहे ते ताणू नका, तर पुतीन यांनी तसं कदाचित केलं असतं. आमच्यावरचं हे सगळं भीषण संकट आहे, हे संकट मोदींमुळे टळलं, कारण मोदींच्या शब्दाला वजन होतं. पुतीन यांनी त्यांचं ऐकलं आणि म्हणून आमच्यावरचं संकट टळलं, एक मोठा अनर्थ टळला. अन्यथा संपूर्ण जग हे केवळ तिसऱ्या महायुद्धात नाही तर त्या निमित्ताने अणुयुद्धामध्ये लोटलं गेलं असतं आणि लपेटलं गेलं असतं. ही जी कबुली आहे ती या उपपरराष्ट्र मंत्र्यांनी दिली, ही अतिशय सुखावह गोष्ट आहे. आणि ती ऐकल्यानंतर ह्या सगळ्या लोकांनी खरं म्हणजे स्वतःच्या थोबाडामध्ये 500-500 वेळेला मारून घेतली पाहिजे की आपण कुठल्या तोंडाने मोदींची टर त्यावेळेला उडवली म्हणून. परंतु अशा प्रकारे पश्चाताप ह्यांना होईल ह्याची अपेक्षाच नाही. पण निर्लज्जाला कसला आलाय पश्चाताप? जो सगळे म्हणतात ना सोडून बसलेला आहे, ज्याला अब्रू झाकायचीच नाहीये, त्याला कुठला आलाय पश्चाताप व्हायला? आणि ते पश्चाताप दग्ध असे शब्द त्यांच्या तोंडून येतील का? त्यांच्या तोंडून नाही येणार आहेत. पोलंडनी आज कबुली दिली कारण ते खरोखरच कृतज्ञ आहेत. ते कृतज्ञ आहेत, त्यांना कळतंय, कारण त्यांची जळते आहे. त्या युद्धाच्या झळा पोलंडनी भोगलेल्या आहेत आणि त्यांना कळतंय की हे जर का प्रकरण अणुयुद्धापर्यंत गेलं असतं तर युद्धाचा भडका कसा उडाला असता, काय हाहाकार घडला असता. आणि या संकटातून आपल्याला वाचवणारा एक माणूस या नवी दिल्लीमध्ये हजर आहे आणि त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आपली आजची जबाबदारी आहे. हे सगळा जो डायलॉग आहे, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनचं जेव्हा उझबेकिस्तानमध्ये सभा झाली त्यावेळी मोदी गेलेले होते आणि पुतीन यांच्याशी त्यांची भेट झाली. त्यावेळेला मोदींनी त्यांना सांगितलं आणि मोदींनी जाहीर भाषणात सुद्धा सांगितलं की ही वेळ, हा काळ हा युद्ध करण्याचा नाही. हे ध्येय, हे धाडस मोदींनी करावं ही फार मोठी गोष्ट आहे. पुतीन यांच्यासारख्या किती असले तरी ते रशियाचे सर्वे सर्व आहेत आज आणि कित्येक वर्ष त्यांनी रशियाची सत्ता उपभोगलेली आपण बघितलेली आहे. अशा माणसाला चार खडे बोल सुनावणं ह्याच्यासाठी आत्मबळ लागतं आणि ते आत्मबळ कुठून येतं? ते आत्मबळ येतं तुमच्या नैतिक भूमिकेमधून. मी कोणाचंही वाईट केलेलं नाही, मी कोणाचं वाईट चिंतित नाही, मी जगाच्या कल्याणाचा विचार करतो. हा जर का सद्विचार तुमच्या मागे असेल तर ते धाडस तुम्ही करू शकता, अन्यथा एवढा प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये येणं कधी शक्य नसतं. आणि म्हणून मोदींनी जे काही बोलून दाखवलं पुतींना, त्याच्या मागे त्यांची तपश्चर्या उभी आहे मित्रांनो. ती तपश्चर्या आहे म्हणून मोदी हे मोदी आहेत आणि त्या तपश्चर्येच्या मागच्या सद्भावना ज्या आहेत त्या समजून घेणारा जगामध्ये कोणीतरी आहे. हा व्लादिस्लाव जो आहे त्याचं मला त्याच्यासाठी कौतुक वाटलं की त्याला ही सत्य घटना जी आहे ती मनापासून भावली आणि तिची जाहीर कबुली द्यावी ह्याची कुठेतरी जाणीव आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. आभार व्लादिस्लाव बार्टोझिव्स्की, तुमचे आभार मानतो आम्ही. तुम्ही आमचे आभार मानलेत खरे, पण आम्ही तुमचे आभार मानतो की आमचे पंतप्रधान निष्कलंक आहेत आणि जगाच्या कल्याणाची चिंता करतात ह्याची पोच पावती तुम्ही दिलीत. निदान आता तरी इथल्या लिबरल पत्रकारांचे डोळे उघडतील अशी आम्ही अपेक्षा करतोय की वान्स ठरू शकेल. कुठेतरी असतं मित्रांनो, कधी ना कधीतरी इतिहासाला या सगळ्याची नोंद घ्यावी लागणार आहे आणि तशी नोंद घेतली जाईल. त्याच्यामध्ये हे जे त्यांनी विधान केलं ते अजरामर ठरणार आहे. अणुयुद्ध सोपं नसतं, ते टाळणं तर त्याहूनही कठीण असतं आणि हा भीष्म पराक्रम मोदींनी घडवून दाखवला, ह्याचा सार्थ अभिमान प्रत्येक भारतीयाला असला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, त्याला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.